नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विथ डॉक्टर उदय निरगुडकर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. 28 जानेवारी, कालचाच दिवस. या दिवसाची सकाळच एका दुःखद, अतिशय धक्कादायक घटनेने झाली. संपूर्ण महाराष्ट्र त्या घटनेने हादरला. 28 जानेवारीच्या सकाळीच आपल्या कर्मभूमीत म्हणजे बारामतीमध्येच एका सभेसाठी जात असताना एका दुर्दैवी विमान अपघातात राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचं दुर्दैवी निधन झालं. आज ही बातमी ऐकताना आज त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झाले आहेत. त्यांचं संपूर्ण कुटुंब शोकाकुल आहे, संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल आहे. सगळ्या जिथे ते उपस्थित लोक होते त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी त्यांच्या डोळ्यात अश्रू होतेच, पण त्यांचे ते सगळे जण त्यांचे चाहते जे टीव्हीवरनं त्यांना बघत होते त्यांच्याही डोळ्यात तितकेच अश्रू होते. आज याच कर्तबगार एका महाराष्ट्रातल्या एका कर्तबगार कर्तृत्ववान नेतृत्वाचीच आज आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यांच्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत उदय निरगुडकर सर. सर, तुम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्याशी व्यवस्थित परिचयाचे होतात, तुम्ही त्यांच्या अनेक मुलाखती घेतल्या आहेत. आपल्या काय आठवणी आहेत? अजित पवारांना कशा पद्धतीने त्यांच्या आठवणी त्यांच्या उजाळा देऊ शकतात?
कोणत्याही पत्रकारासाठी अशा प्रकारे एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम सादर करायला लागणं ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे आणि ती सुद्धा अजितदादांसारख्या फटकळ परंतु तितकाच संवेदनशील माणूस आज महाराष्ट्राने गमावलेला आहे. एक प्रचंड मोठी आणि प्रभावशाली अशी करिअर परमेश्वरानं त्यांना दिली. एक अत्यंत वादळी आयुष्य त्यांना मिळालं. अवचितपणे, अकल्पितपणे 91 साली ते या देशामध्ये संसदेत खासदार म्हणून वयाच्या 32व्या वर्षी गेले. परंतु त्यांच्या स्वभावाला, त्यांच्या एकूणच कामाच्या पद्धतीला दिल्ली मानवणं शक्यच नव्हतं. त्यामुळे ते महाराष्ट्रात परत आले आणि तिथपासून आतापर्यंत अखेरचा श्वास घेईपर्यंत ते महाराष्ट्रासाठी एकतर सत्तारूढ पक्षात किंवा विरोधी पक्षात कायम महत्वाच्या पदांवर कार्यरत राहिले. असे फार कमी नेते आहेत की ज्यांना महाराष्ट्राचा खाचाखोचा माहिती आहे, त्याची सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, जातीय, धार्मिक अशी वीण ज्यांना अतिशय माहिती आहे. 11 वेळेला बजेट सादर केलेला आणि त्याहीपेक्षा सुद्धा आर्थिक शिस्तीचा विलक्षण भोगता.
एक विलक्षण हजरजबाबीपणा, नम्र विरोधीपणा, अलीकडच्या काळात जाणीवपूर्वक आपली एक अतिशय ॲरोगंट आणि कठोर बोलणारा अशी प्रतिमा पुसण्याकरता प्रयत्न करणारा, अवघा 66व्या वर्षी, हे काही जायचं वय नाहीये, पण 66 वर्ष, हा सहाचा जो ओमेन चित्रपटातला दुर्दैवी पाढा आहे तो त्यांच्या आयुष्यात दिसतो आपल्याला. 66 वर्ष, 6 महिने, 6 दिवस आणि 6 वेळा उपमुख्यमंत्री पद. खरंच सांगतो, अजूनही 36 तास होऊन जात आहेत पण दादा गेले याच्यावर विश्वास बसत नाहीये. दादांनी चुका केल्या नाहीत असं नाही, असंख्य चुका केल्या, पण वेगळेपण हे की आपल्या चुका त्यांनी तात्काळ जाहीररित्या मान्य केल्या, त्याचा आत्मक्लेश देखील त्यांनी जाहीररित्या करून घेतला. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की असे अनेक कर्तबगार नेते आमच्यातनं अकाली गेले. प्रमोद महाजन आहेत, गोपीनाथराव मुंडे, विलासजी देशमुख किंवा RR Patil यांचं असं अकल्पित जाणं ही त्यांच्या पक्षासाठी ही एक फार मोठी आणि देशासाठी, राज्यासाठी फार मोठी हानी आहे. अजितदादा वेळेचे अत्यंत भोगते होते. एकदा मी कुठल्या तरी गोष्टीसाठी 2015 साली त्यांची अपॉइंटमेंट मागितली आणि त्यावेळेला त्यांच्या ऑफिसनी मला रात्री 9 वाजता कन्फर्म केलं, उद्या सकाळी 6 वाजता, उद्या 6 वाजता असं सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे, दिवसभर मंत्रालयाच्या आसपासच आहे, 6 वाजता येऊन जातो. त्याले अहो सकाळी 6 वाजता आहे, संध्याकाळी 6 वाजता नाही. आणि 5:55 वाजता दादा पूर्णपणे हजर होते. कार्यालय किती स्वच्छ आहे हे स्वतः त्यांनी जाऊन खातरजमा करून घेतली आणि मग ते मुलाखतीला येऊन बसले. मग त्यानंतर क्रू मधल्या प्रत्येकानं ब्रेकफास्ट घेतलाय की नाही याची जातीनं चौकशी करत होते. त्यांचा दिवस त्या रात्री 11:30-12 वाजता संपणार होता. ज्याला आपण एक काम हेच ज्याला व्यसन होतं आणि त्या अर्थाने निर्व्यसनी होते, अशा प्रकारचा फायलींवर हुकूमत असणारा, प्रशासनावर हुकूमत असणारा, क्रीडा, शिक्षण, अर्थ, सहकार, जलसंपदा असा प्रदीर्घ अनुभव असलेला शिस्तशीर, निर्व्यसनी. आजच्या काळामध्ये राजकारणामध्ये असं निर्व्यसनी असणं खरंच दुर्मिळ आहे. हमखास त्यांच्या बंगल्यावर कधी गेलं की ते विचारायचे, काय दूध घेणार का? आणि मग ते त्यांच्याकडचं मसाला दूध, सुगंधी दूध यायचं, कारण ते सुद्धा तेच घ्यायचे. एखाद्या नेत्याची सर्वात मोठी खूण काय असते ओळखायची, की तो म्हणजे त्याला क्विक चटकन निर्णय घेता येतात का? सगळे निर्णय कोणाचेच बरोबर नसतात, परंतु निर्णय न घेणं itself is a big problem. दादांवर हा आरोप कधीच झाला नाही. याचं कारण दादा तात्काळ हो किंवा नाही म्हणून सांगायचे, बघतो, करतो, फाईल ठेवून जा, अर्ज ठेवून जा, हे असलं काही त्यांच्याकडे नव्हतं. आज महाराष्ट्रानं खऱ्या अर्थाने एक प्रशासनावर हुकूमत असलेला, कामाचा दांडगा उरक याचा आदर्श निर्माण करणारा, आपल्या कॉन्ट्रोवर्सी सकट जगणारा, परंतु आपल्या विनम्र आणि संवेदनशील स्वभावाकरता प्रसिद्ध असलेला माणूस गमावला, ही महाराष्ट्राची फार मोठी हानी आहे.
तर तुम्ही आता सांगताना त्यांच्याबद्दलचे अनेक गुण तुम्ही सांगताय आणि ते आज फक्त आठवणीतनच आपल्याला आता ते आपल्या सोबत असणार आहेत. पण ज्या पवार कुटुंबाची इतक्या मोठी हानी झालेली आहे, त्यांच्यातला इतका मोठा कर्ता पुरुषच त्यांचा गेलाय, त्या पवार कुटुंबाशी त्यांचे संबंध कसे होते? त्यांच्या बऱ्याच वेळेला त्यांच्यामध्ये काय आपण टोकाचे मतभेदही झाले. 2 ते 3 वेळा त्यांनी त्यांच्या कुटुंबासोबत अत्यंत फारकत सुद्धा घेतली. आज सुद्धा त्यांची पण फारकत दिसत होती, पण काही वेळाने कौटुंबिक कार्यक्रमात ते परत एकत्र दिसायचे. हे कसं त्यांचं नातं होतं, त्यांचे काका, त्यांची बहीण, या सगळ्यांचे कसं होतं, आपण काय सांगाल?
पवार कुटुंबाचं एक वैशिष्ट्य आहे, ते खूप मोठं कुटुंब आहे. पूर्वीच्या काळी जसे आपल्या आजोबा पणजोबांना जसे 4 भाऊ 3 बहिणी वगैरे असायचे, तसंच पवार कुटुंबात सुद्धा एक विशाल कुटुंब आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की मतभेद मांडता येतात आणि अनेक कुटुंबांमध्ये एकत्र न राहण्याचं कारण मतभेद न मांडता येणं आहे. तिकडे मतभेद मांडता येतात आणि मतभेद मांडूनही राजकीय मतभेद असून सुद्धा एकत्र राहण्याचं कौशल्य त्या कुटुंबात बाळकडू म्हणून दिलं जातं. त्यामुळे अजितदादा पवारांचं राजकारणात येणं हे स्वाभाविक होतं. यांचं कारण त्यांचे काका महाराष्ट्रातले सर्वात मोठे नेते होते. एक प्रकारे त्यांचं सुरुवातीच्या काळातलं दैवतच म्हणता येईल. पण ज्या वेळेला पवारांनंतर त्यांचे वारसदार कोण अशी गोष्ट चर्चेला आली आणि आपल्याऐवजी त्यांच्या कन्येला प्राधान्य मिळतंय आणि दोन तीनदा तोंडघाशी पडण्याचे प्रसंग त्यांच्यावर आले, तेव्हा त्यांनी स्वतःची वेगळी वाट धरली आणि ते जे भाषण त्यांनी MET मध्ये केलं त्यावेळी मी तिकडे हजर होतो. आणि तुमच्या पोटी आम्ही जन्माला आलो नाही हा आमचा काही दोष आहे का? आता या वयात तरी किमान आम्हाला आशीर्वाद देण्यापुरते राहा आणि आम्हाला आमचं काम करू द्या, निवृत्त व्हा, हे त्यांनी नाईलाजानी सांगितलं होतं.
एक प्रकारे सुप्रिया सुळ्यांबरोबर त्यांचं नैसर्गिक नातं होतं. त्यांना निवडून आणण्यामध्ये अजितदादा पवारांनी काय मेहनत घेतली आहे हे संपूर्ण महाराष्ट्र जाणतो आणि बारामतीतल्या गावागावात त्याच्या खुणा उपलब्ध आहेत. परंतु एक प्रकारे अनइझी रिलेशन्स पण होती आणि ती अनइझी रिलेशन्स ही अखेरच्या या काळामध्ये अनेकदा प्रतीत होत होती. आणि म्हणूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला Supriya Sule यांच्या समोर त्यांनी आपल्या पत्नीला निवडणूक लढवायला सांगितलं. अर्थात जो काही निकाल लागायचा तो लागला, परंतु ते धाडस त्यांनी दाखवलं ही वस्तुस्थिती आहे. पण तो जो पराभव झाला त्याचा पूर्ण वचपा त्यांनी विधानसभेला काढला आणि विधानसभेत त्यांना न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश मिळालं. आपण एक Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्या नात्याबद्दल लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांच्याकडूनच ते बाळकडू किंवा पावलावर पाऊल ठेवून राजकारण केलं. शरद पवारांना पुन्हा क्लीन स्लेट करून देण्यात सर्वात मोठा वाटा जर कोणी उचलला असेल, जबाबदारी कोणी घेतली असेल तरी Ajit Pawar. Sharad Pawar खूप राजकीय विरोधक होते, पुणे जिल्ह्यातच होते. शंकरराव बाजीराव पाटील असतील, अनंतराव थोपटे असतील, सुरेश कलमाडी असतील नंतरच्या काळात, ह्या सगळ्यांना एक एक करून नेस्तनाबूत करून आपल्या काका आणि नेतृत्वाची वाटचाल सुलभ करणं सोपं नव्हतं. हे करताना काही गोष्टी कराव्या लागल्या, त्यामुळे त्यांना टग्या हे जे एक विरोध होतं ते चिकटलं आणि पुढे तोच त्यांचा स्वभाव बनला, तीच ओळख बनली. ही आपल्याला पुढे मारक काही लक्षात आल्यानंतर तरी जाणीवपूर्वक त्यात बदल घडवला. त्यांच्या आवाजाबद्दल बोललं तर त्या मुळातच आवाज एक जरब आहे, साधं बोललं तरी जरबेचं वाटायचं, हुकमतीचं वाटायचं, मुळातच आवाज पहाडी अशा स्वरूपाचा होता. म्हणून जेव्हा ते वेगळे झाले त्यावेळेला शरद पवारांबरोबर सगळं कुटुंब गेलं, पण Ajit Pawar त्यांचं कुटुंब, त्यांच्या आई, त्यांच्या पत्नी, अगदी सख्खे भाऊ पण गेले, पण आई पत्नी हे मात्र त्यांच्या बरोबर राहिले. हा एक कुटुंबवत्सल माणूस होता. लग्न आल्यानंतर मुलांनी आपल्या बरोबर राहिलं पाहिजे अशा प्रकारची भावना मनात बाळगणारा, परंतु त्याला वेगळं राहायचं असेल तर त्याची मोकळीक सुद्धा देण्याचं स्वातंत्र्य त्यांच्याकडे होतं. एकाच वेळी अटॅच्ड <laughs> आणि त्याच वेळी डिटॅच्ड हा जो आपल्याकडे सिद्धांत आहे त्याचं पुरेपूर पालन त्यांनी केलं. आणि तेच या कुटुंबाचं एक प्रकारे वैशिष्ट्य आहे की they are internally divided, but when it comes to external they are one. Sharad पवारांवर आजही युतीमधल्या कोणी हल्ला केला तर त्याचं उत्तर द्यायला Sharad Pawar गटाचे कोणी नेते पुढे यायच्या आधी Ajit Pawar हिरीनं येऊन त्यावर बोलायचे. याच्यातच या धाग्याची, नात्यांच्या धाग्याची नाजूक वीण आपल्या लक्षात येईल.
तुम्ही आता जे सगळं पवार कुटुंबियांचंच वर्णन केलं, त्यांच्या त्या धाग्यांबद्दल, त्यांच्या नाजूक नात्यांच्या धाग्यांबद्दल सांगितलं. आपण अजून एका नात्याची चर्चा करू, ते म्हणजे एकनाथ शिंदे, नंतर देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar. एका प्रसिद्ध वृत्तपत्राने एक चित्र प्रसिद्ध केलं होतं, त्याच्यामध्ये तीन खुर्च्या मांडलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एका खुर्चीवरती उदास बसलेले आहेत, तिसरी खुर्ची रिकामी आहे. हे चित्र खूप मनाला चटका लावून जातं. या तिघांच्या नात्याबद्दल काय सांगाल? कशा पद्धतीच्या तीन नेत्यांचं एकमेकांबद्दल संबंध आहे?
मला कल्पनाच कळवत नाही, जेव्हा मंत्रिमंडळाची बैठक आता होईल तेव्हा अजितदादांच्या रिकाम्या खुर्चीवर बघून त्या दोघांना काय वाटलं असेल, इतकी त्यांची एकमेकांना सवय झालेली होती. देवेंद्र फडणवीस यांचा जो राज्यात दबदबा वाढला किंवा माध्यमांनी प्रसिद्धी दिली ती म्हणजे त्यांनी सिंचन घोटाळ्यावर गाजलेली भाषणं आणि जे काही संशोधन केलं ते. किंबहुना मी ज्या चॅनलचा प्रमुख होतो तिथे सर्वात जास्त आधीचे कार्यक्रम जर कुठले केले असतील तर ते सिंचन घोटाळ्याचे होते आणि त्या प्रत्येकात देवेंद्र फडणवीस कडाडून त्यांच्यावर टीका करायचे. त्यामुळे एकमेकांचे खरे राजकीय प्रचंड विरोधक असले तरी त्यांच्यामध्ये वैयक्तिक संबंध मात्र अतिशय चांगले होते. आणि मला आश्चर्य वाटायचं की रात्री देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर कडाडून टीका करायची आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्या दोघांमध्ये हास्य विनोद देखील चालायचे. पण हेच तर राजकारणातल्या परिपक्वतेचं एक मोठं लक्षण आहे. त्यामुळे कधी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा ते आपल्यापेक्षा ज्युनियर आहेत म्हणून त्यांच्या हाताखाली काम करताना दादांना कधी कमीपणा वाटला नाही. किंवा आपण मुख्यमंत्री होतो, आता अजित पवारांबरोबर आपण उपमुख्यमंत्री झालो याबद्दल देवेंद्रांनी कधी खंत बाळगली नाही. याचं कारण हा मैत्रीचा धागा. They used to complement each other. अनेकदा असं झालेलं आहे की अजितदादांच्या चुकांना, त्यांच्या वक्तव्यांना देवेंद्रांनी पाठीशी घातलेलं आहे. जेव्हा देवेंद्र यांच्याकडे अर्बन लँड सिलिंग खातं होतं त्यांच्या पहिल्या काळामध्ये, त्या काळामध्ये विरोधी पक्षामध्ये अजितदादा होते, परंतु त्यांची जी काही मागणी असायची, बारामतीची म्हणा इतर कुठली म्हणा, ती ते प्राधान्यानं पूर्ण करायचे. आणि मला असं वाटतं की हेच त्या मॅच्युरिटीचं लक्षण आहे. या दोघांमधलं नातं देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar हे किती खोलवर होतं याची साक्ष आपल्याला मिळते जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि Ajit Pawar यांनी महाराष्ट्राला धक्का देत एका भल्या पहाटे शपथविधी केला होता आणि राजकारणाला एक वेगळा रंगच त्यावेळेला मिळालेला होता. मला असं वाटतं की या ज्या झेडपीच्या निवडणुका आहेत त्यातल्या किमान पुणे जिल्ह्यात तरी त्या मैत्रीची एक परतफेड म्हणून भारतीय जनता पक्षाने काही एक काइंड जेस्चर या झेडपीच्या निवडणुकांमध्ये केवळ पुणे जिल्ह्यापुरतं तरी त्यांनी आत्ता दाखवावं. याचं कारण त्यांचे कोणी कार्यकर्ते आत्ता निवडणूक लढवायच्या मनस्थितीत नाही आहेत. अशा वेळी किमान पुणे जिल्ह्यात तरी भारतीय जनता पक्षाने मोठ्या भावाची भूमिका घेत काही समंजस कृत्य करावी अशी अपेक्षा जर आत्ता बाळगली तर ते काही गैर असू नये आणि किंबहुना ते त्यांच्यामधल्या नात्याचं एक प्रतीक मानता येईल.
सर, हे सगळं आपण बोलत आहोत एका आपण चांगल्या बाजूबद्दल पण बोललो, पण काल या संपूर्ण दिवसभरामध्ये अपघाताच्या अशा बातम्या येत होत्या, अजित पवारांच्या आठवणीच्या जागवल्या जात होत्या. तसंच एका बाजूला हा अपघात नसून घातपात आहे अशी सुद्धा आरोप केले गेले. त्याच्यामध्ये आघाडीवरती पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी असतील, उत्तर प्रदेशातला प्रमुख पक्ष असलेला समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव असतील, यासारखे नेते ह्याबद्दल घातपाताची शंका त्याच्याबद्दल व्यक्त करत होते आणि समाज माध्यमांवरती असे व्हिडिओज पण भरपूर यायला लागले होते, राळच उठली त्याची. ही ह्याच्याबद्दल आपलं मत काय आहे की त्याच्याबद्दल स्पष्टीकरण पण आलं तरी सुद्धा हे थांबत नाहीये, या गोष्टीबद्दल आपलं मत काय?
हे बघा, हा अपघात आहे की घातपात आहे याकरता AAIB अशा नावाची संस्था आहे. त्या संस्थेकडे याची तपास करण्याचं, याचं सत्य काय ते बाहेर आणण्याचं कर्तव्य आहे. त्यांच्याकडे तसे अधिकार आहेत, त्यांना तसं त्या कामाचा अनुभव आहे. ब्लॅक बॉक्स मिळालेला आहेत, फ्लाईटचे बाकी सगळी कागदपत्र आलेली आहेत, हवामान कसं होतं त्या दिवशीची सगळी रेकॉर्ड्स पुढे आलेली आहेत. त्या विमानतळावर स्वयंचलित अशी संस्था नव्हती, कार्यप्रणाली नव्हती, त्यामुळे पायलटच्या जजमेंटवर रनवेकडे येत असताना तो कोन व्यवस्थित ठेवून योग्य तो अशा प्रकारचा वेग ठेवून उतरावं लागतं. आणि अजितदादा स्वतः या विमानाने असंख्य वेळा त्यांनी प्रवास केलेला आहे. हे सत्य आहे की जे पायलट होते त्यांना पूर्वीच्या काळी कधीतरी मद्यप्राशनाबद्दल काही काळाकरता निलंबित केलं होतं असं काही माध्यमात मी वाचलेलं आहे. आणि ज्या कंपनीचं हे विमान होतं त्या कंपनीच्या या आधीच्या कुठल्या तरी एका विमानाला अपघात झालेला आहे हे देखील पुढे येत आहे. परंतु हे जे विमान होतं तशा प्रकारची 27-28 विमानं संपूर्ण जगामध्ये आहेत आणि या विमानाने 16,000 तास उड्डाणं केलेली होती. पण याविषयी अधिकारवाणीनं बोलायचा अधिकार हा फक्त AAIB याचे रिपोर्ट तयार करणाऱ्या तपास अधिकाऱ्यांना आहे. इतर कोणी याच्यात राजकारण करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. ममता बॅनर्जी आपल्या स्वभावानुसार वागल्या, समाजवादी पक्ष आपल्या स्वभावानुसार वागले, म्हणून Sharad Pawar साहेबांना येऊन या संदर्भात कृपया राजकारण करू नका अशी कान उघडणी करावीशी वाटली. हे राजकारणातल्या नीचतेचं काल दर्शन घडलं. हे सांगत असतानाच आपण जेव्हा भारतामध्ये असंख्य एअरपोर्ट्स उघडतोय, 150च्या वर एअरपोर्ट्स आपल्याकडे झालेले आहेत, तेव्हा असे काही महत्वाचे एअरपोर्ट्स आहेत तिकडे देखील आता स्वयंचलित यंत्रणा आपण लागू केली पाहिजे, त्याकरता तरतूद केली पाहिजे असं मला सुचवावंसं वाटतं.
सर, ह्याच्या पुढचा प्रश्न म्हणजे की अजितदादा पवार हे एका मोठ्या पक्षाचे नेते होते, ते पक्षाचे प्रमुख होते, राष्ट्रीय अध्यक्ष होते. आज त्यांचं दुर्दैवाने निधन झालंय. महाराष्ट्रातल्या प्रशासनामध्ये फार मोठी पोकळी तयार झाली आहे. आता या महाराष्ट्रातली पोकळी कशी भरून निघणार, त्यांची जागा कोण घेऊ शकतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पुढे नेमकं काय होणार, त्याचं पुढे काय होऊ शकतं, आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आता महायुती ह्याच्यामध्ये काय होणार, आणि ह्याची चर्चा करणं अपरिहार्य आहे, कारण कितीही म्हटलं तरी ह्याच्याबद्दल आपल्याला चर्चा करणं टाळता येणार नाही. हे प्रश्न अपरिहार्य आहेत. सो ह्याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
खरं तर आजच अंत्यसंस्कार झालेले आहेत. अशा वेळेला राष्ट्रवादीचं पुढे काय होणार या विषयाची चर्चा सुरू करणं हे तितकंसं काळाला धरून असणार नाही. परंतु हा जो पवार कुटुंबाची हानी झालेली आहे, बारामतीची हानी झाली आहे, महाराष्ट्राची हानी झाली आहे, प्रशासनाची हानी झाली आहे, किंबहुना एका उजव्या हिंदुत्ववादी विचारसरणीच्या दोन पक्षांच्या युतीमध्ये त्याला एक मॉडरेट अशा स्वरूपाचा चेहरा द्यायचं काम जे अजितदादा करत होते त्यांच्या बरोबर राहूनही, परंतु तरी देखील थोडासा ज्याला आपण काय म्हणू मध्यम मार्गी विचार मांडण्याचं धाडस ते दाखवायचे, त्यामुळेच त्यांची स्वीकारार्हता राज्यामध्ये वाढत होती. तेव्हा त्या विचारसरणीचं देखील खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता तुमचा जो प्रश्न आहे तो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं काय होणार आहे. लगेचच याविषयी बोलणं योग्य होणार नाही, परंतु तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून एक याविषयीचं भाष्य असं करू इच्छितो की प्रफुल्ल पटेल त्या पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, तेव्हा ते कार्यकारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारतील आणि त्यानंतर Ajit Pawar यांच्या कुटुंबापैकी जर कोणी पुढे येऊन ही जबाबदारी घेऊ इच्छित असेल, विशेषतः त्यांच्या पत्नी, तर तसा विचार केला जाऊ शकतो. महाराष्ट्राची जबाबदारी सुनील तटकरे यांच्यावर राहील आणि या सरकारमध्ये ते भाग आहेत, ते कंटिन्यू राहील. कदाचित अशी एक शक्यता आहे की त्यांच्या जागेवर उद्या पोटनिवडणूक होईल, त्यावेळेला त्यांच्या पत्नी उभ्या राहतील आणि कोणीच विरोधात उमेदवार देणार नाही आणि त्या बिनविरोध निवडून येतील आणि त्या मंत्रिमंडळात सामील होऊ शकतात. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये आता दिलजमाई झालेली होती आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या नंतर त्यांच्यामध्ये एकत्रीकरण होणार होतं आणि सध्या संपूर्ण पक्षाची सूत्र Sharad पवारांचं वय आणि वाढता आजारपण लक्षात घेता अजित पवारच चालवत होते, तेव्हा त्यांच्याकडेच ती सगळी सूत्र आली असती. हे होत असतानाच त्याच्या आधी अशा प्रकारची गोष्ट होणं ही दुर्दैवी बाब आहे. तसे पाहिलं तरी आता 3.5-4 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात या एक 6 नोव्हेंबरच्या निवडणुका झेडपीच्या पार पडल्या, नगरपंचायतीच्या, ती कुठलीच निवडणूक आपल्याकडे आता नाहीये. त्यामुळे फार मोठी उलथापालथ या सगळ्यामुळे जी आता होऊन गेलेली आहे, त्यानंतर मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये चलबिचल होणं, खिन्नता येणं, भविष्याविषयीचा प्रश्न निर्माण होणं, या सगळ्या गोष्टी आत्ता होत असतील, परंतु हळूहळू त्या मार्गी लागतील असं मला वाटतं. भारतीय जनता पक्षाबरोबर जुळवून घेणं हा सध्या त्यांना असलेला एक महत्वाचा आणि योग्य पर्याय आहे. याचं कारण ते आत्ता आहेत, केंद्रात ते नाही आहेत सत्तेत, पण ते केंद्रात येऊ शकतात. त्यांच्यापैकी कोणाला तरी मग ते येताना Sharad Pawar गट पण त्यांच्या बरोबर येणार का, ही गोष्ट काय ठरवेल. परंतु एक या निमित्ताने अशी गोष्ट येते की आपण आपल्या नंतरची दुसरी पिढी जर आपण तयार नाही करून ठेवली तर हे सगळे व्यक्तिकेंद्रित बनतं आणि त्या व्यक्तीच्या अशा अकाली जाण्याने अपरिमित नुकसान होतं. काँग्रेसला एक विचारधारा आहे, पण त्यांनी ती विचारधारा एका कुटुंबाभोवती केंद्रित केली आहे. त्यामुळे जसं त्या कुटुंबाचा प्रभाव कमी झाला तसा काँग्रेसचा प्रभावही कमी होत गेला. तसंच इकडे आत्ता होताना दिसतंय. तसंच ठाकरे यांच्या बाबतीत आपल्याला म्हणता येईल. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की राष्ट्रवादीतली दुसऱ्या फळीतले जे नेते आहेत, मग ते वळसे पाटील असतील, भुजबळ असतील, यांचं आता एक प्रकारे वय झालेलं आहे. काही आजारपण त्यांच्या मागे शुक्ल काष्टासारखी लागलेली आहेत. Ajit Pawar यांची मुलं राजकारणात येऊन स्थिरावली आहेत असं काही चित्र आपल्याला बघता येत नाही. त्यांच्या पत्नी आतापर्यंत बारामतीपर्यंत मर्यादित होत्या, परंतु ज्याला पूर्ण वेळ राज्याच्या राजकारणी म्हणून ते अजूनपर्यंत काही पुढे आलेले नाही आहेत. Sharad Pawar यांची तब्येत त्यांना साथ देत नाही, वय त्यांच्या बरोबर नाही. Supriya Sule यांचं नेतृत्व Ajit Pawar यांचा गट सहजासहजी मान्य करेल का, याविषयी पण एक प्रश्नचिन्ह अजून त्याचं उत्तर सापडायचं आहे. मला असं वाटतं काळाच्या ओघात या सगळ्यांची उत्तर आपल्याला मिळतील, पण सध्या तरी मला प्रामाणिकपणे असं वाटतं की या विषयाची चर्चा करण्यापेक्षा दुःखाला वाट मोकळी करून देणं अधिक महत्वाचं आहे.
सर, आपण Ajit Pawar यांच्याबद्दल इतका वेळ चर्चा करतो आहोत, आपण त्यांच्या विविध गोष्टींबद्दल बोललो. या मुलाखतीच्या शेवटाकडे येत असताना मला तुम्हाला हाच प्रश्न विचारावा वाटतो की महाराष्ट्रात त्यांनी दिलेलं योगदान असीम आहे, अतिशय त्यांनी फार मोठं योगदान दिलंय महाराष्ट्रात जडणघडणीमध्ये. Ajit Pawar, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नाव महाराष्ट्राने का लक्षात ठेवावं, अशा कुठल्या गोष्टींसाठी त्यांचं नाव लक्षात ठेवावं आणि पुढल्या पिढीसाठी त्यांनी काय आदर्श ठेवलाय?
<clears throat> जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या अशा राजकीय घराण्यात जन्माला येता त्यावेळेला तुम्ही किती कर्तृत्ववान असलात तरी तुम्ही छाप पाडू शकत नाही, कारण तुमची तुलना सतत त्या मोठ्या वटवृक्षाशी केली जाते. इथे अजितदादांनी स्वतःच एक नंदनवन फुलवलं हे मान्य करावं लागेल. त्याचबरोबर प्रशासनावर प्रचंड हुकूमत असलेला, कोणत्याही प्रकारे मतांचं लांगुल चालन करण्याकरता नियम मोडलेत, वाटेल ती विधानं आश्वासनं दिली आहेत, हे त्यांनी कधी केलं नाही. म्हणून लाडक्या बहिणीला जाहीररित्या विरोध करायचं धाडस देखील त्यांनी दाखवलं. शेतकऱ्यांचं लांगुल चालन सर्वच पक्ष करत असताना वीज माफी वगैरे तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्हाला विजेची बिलं भरावीच लागतील असं स्पष्टपणे निवडणूक समोर असताना सुद्धा सांगायचं धाडस ही फार विलक्षण गोष्ट आहे. थोडा त्यांच्या स्वभावात एककल्लीपणा होता, काहीशी हुकुमशाही वृत्ती होती, हम करे सो कायदा ही वृत्ती होती, त्यातूनच टग्या नावाचं लेबल त्यांना पडलेलं होतं. परंतु या सगळ्यातून जी लाख 2 लाख लोक जमलेली होती आणि जी असंख्य लाख लोक तिथे जाऊ शकत नव्हती पण मनाने तिकडे होती, त्या असंख्य लोकांच्या मनात एकच भावना आहे आणि तीच महाराष्ट्राची भावना आहे, ती म्हणजे महाराष्ट्राने आत्ताच्या काळातला एक फार मोठा नेता गमावला. आज मला त्यांना एक फायनल सॅल्यूट करताना दुःख वाटतंय ते त्यांच्या मातोश्रींविषयी. त्यांनी ऐन तारुण्यात त्यांच्यावर अकाली वैधव्याची कुऱ्हाड कोसळली आणि आता आपल्या मुलाचं वैभव त्या बघत असताना त्यांच्या समोर त्या मुलाचं पार्थिव येणं हे दुःख आपण इथे बसून नाही समजून घेऊ शकत. दूरदर्शनवर आपण सगळेजण टेलिव्हिजनवर ते अंत्यसंस्कार बघत होतो. विचार करा त्या मातेला काय वाटलं असेल ते सगळं बघत असताना, त्या बघत असतील तर. मी आता एकच सांगतो की we are all with the family. Ajit पवारांच्या कुटुंबासोबत अवघा महाराष्ट्र आहे. माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आज अजितदादांबद्दल असं काही बोलण्याची वेळ येईल, आज त्यांच्यासारख्या नेत्याबद्दल आज असा काहीतरी व्हिडिओ करावा लागेल हे स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. पण आज ती वेळ आली आणि आपल्याला त्याच पुढे आपल्याला काही करता येत नाही. म्हणजे याचं एक वाक्य आठवतं, मी गाण्याचे बोल आहे, सुधीर फडकेंनी ते गाणं गायलेलं आहे, कदी माडगुळकरांनी ते लिहिलेलं आहे, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. तर हे वाक्यच, हीच ओळ आज मनात घेऊन ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अजितदादांना श्रद्धांजली वाहूया. सर, तुम्ही आज आम्हाला वेळ दिलात आणि आमच्याशी बोललात, ह्याच्याबद्दल आभार.